हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? पंधरा टक्के सेकंड राऊंडची यादी लागलेली आहे. यामध्ये सेकंड राऊंडसाठी किती विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे आपण ते पाहणार आहोत आणि त्यानंतर सेकंड राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म सुरू झालेले आहेत ते देखील पाहणार आहोत. शेड्यूल काय आहे आणि कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांनी ऑप्शन्स कशी भरायची आहेत, कोणत्या विद्यार्थ्यांचे लागायचे होप्स आहेत, ते सर्व ओव्हरऑल आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला उद्या सकाळी भेटेल, तर मी आत्ताच शॉर्टमध्ये तुम्हाला क्लिअर करतो. ज्या विद्यार्थ्यांना तीनशे ऐंशी ते चारशेच्या पुढे मार्क आहेत असेच विद्यार्थी या राऊंडला लागतील, कारण की फक्त आणि फक्त तीनशे बहात्तर जागा राहिलेल्या आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांनी पंधरा टक्के म्हणजेच बावन्न हजाराचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांच्या एस एम एलमध्ये खूप फरक पडलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडसाठी रजिस्ट्रेशन केलं होतं आता त्यांच्यामध्ये खूप विद्यार्थी ॲड झालेले आहेत, म्हणजेच लाईक तीनशे विद्यार्थी, शंभर तीनशे शंभर ते तीनशे विद्यार्थी ॲड झालेले आहेत. ठीक आहे, आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ठीक आहे, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे? पंधरा टक्के B M S B H M S private second round बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. ऑप्शन्स फॉर्म कशी भरायची आहे, कारण की हा आहे शेवटचा राऊंड पंधरा टक्क्यासाठी. ठीक आहे, त्यानंतर पहिल्या राऊंडचा कट ऑफ, सेकंड राऊंडचा कट ऑफ काय येईल, पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय होता, त्यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट सेकंड राऊंडसाठी किती विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे ते देखील मी तुम्हाला सांगेल. त्यानंतर बी एम एस साठी किती कॉलेजेस नवीन आलेले आहेत प्रायव्हेटसाठी हा आता पंधरा टक्क्यामध्ये, कारण की पंच्याऐंशी टक्क्याचा सेकंड राऊंड झालेला आहे, आता हा पंधरा टक्क्याचा सेकंड राऊंड आहे आणि जे की शेवटचा राऊंड आहे. ओके, त्यानंतर Seat's किती आहेत आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर नवीन रजिस्ट्रेशन किती झालेले आहेत सेकंड राऊंडसाठी आपण ते पाहणार आहोत स्टेप बाय स्टेप. ठीक आहे, सो गाईज पहिल्यांदा पंधरा टक्के first round B M S B H M S private update. पहिल्या राऊंडचे अपडेट मी तुम्हाला अगोदर क्लिअर करतो. पंधरा टक्के आपला महाराष्ट्रामधला ऑल इंडिया कोटा पंधरा टक्के बावन्न हजारवाला, यामध्ये बी एम एस आणि बी एच एम एस साठी पहिल्या राऊंडचे काय अपडेट आहेत. ठीक आहे, फर्स्ट रजिस्ट्रेशन किती विद्यार्थ्यांनी केले होते पहिल्या राऊंडसाठी? पहिल्या राऊंडसाठी किती विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले होते? तीन हजार तीनशे पस्तीस. किती? तीन हजार तीनशे पस्तीस विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले होते पहिल्या राऊंडसाठी. ठीक आहे, त्यानंतर बी एम एस साठी पहिल्या राऊंडसाठी किती Seat's होत्या? एक हजार अठ्ठ्याऐंशी. किती? एक हजार अठ्ठ्याऐंशी Seat's होत्या बी एम एस साठी. आणि बी एच एम एस साठी किती Seat's होत्या? चारशे चोवीस. चारशे चोवीस Seat's होत्या बी एच एम एस प्रायव्हेटसाठी. ठीक आहे, त्यानंतर फर्स्ट राऊंडचा कट ऑफ काय गेलेला आहे? फर्स्ट राऊंडचा कट ऑफ काय गेलेला आहे पंधरा टक्क्यासाठी? तीनशे साठ. किती? तीनशे साठ. ऑल कॅटेगरी बरं का, यामध्ये ऑल कॅटेगरी, कारण की यामध्ये फक्त ओपन कॅटेगरी कन्सिडर केली जाते. भले तुम्ही कॅटेगरीमधून फॉर्म भरला असेल, पण या ठिकाणी कॅटेगरी वाईज तुमचं सिलेक्शन होत नसतं. जे काय ओपनचा कट ऑफ असेल ना त्याच्यानुसार तुमचं सिलेक्शन होत राहतं. कारण की पंच्याऐंशी टक्क्यासाठी पहिल्या राऊंडचा बी एम एसचा कट ऑफ खूप हाय गेलेला आहे, त्यामुळे ठीक आहे, त्यामुळे पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आलेला होता? तीनशे साठ. ज्या विद्यार्थ्यांनी तीनशे साठच्या पुढे मार्क होते आणि ज्या विद्यार्थ्यांना बी एम एस साठी पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज भेटलेलं आहे त्या विद्यार्थ्यांसारखं लकी कोणीही नाहीये, कारण की पंच्याऐंशी टक्क्यामध्ये देखील कमी सीट शिल्लक राहिलेले आहेत. मी तुम्हाला नंतर शेअर करेल. आता आपण पंधरा टक्केबद्दल डिस्कस करत आहोत, ठीक आहे. त्यानंतर सो गाईस, त्यानंतर काय आहे? पंधरा टक्के second round B M S B H M S private. आता जो सेकंड राऊंड झाला आपला एक तीन दिवस, तीन ते चार दिवस झालं, याचे अपडेट काय आहेत विथ नवीन कॉलेज. नवीन कॉलेज देखील आलेले आहेत, पंच्याऐंशी टक्क्यामध्ये देखील ऍड झालेले आहे. आत्ताच क्लिअर करतो, एकतीस तेहतीस रत्नदीपचा कोड आहे, जे की अहमदनगरचं कॉलेज आहे आणि ते पंच्याऐंशी मध्ये आलेले नाहीये, म्हणजेच पंधरा टक्क्यामध्ये पण नाही आलं तर पंधरा जागा गेल्या, शंभर जागा पंच्याऐंशी टक्क्यामध्ये कन्सिडर होतील. ठीक आहे, ते तुम्हाला सांग सांगेल नंतर. ठीक आहे, त्यानंतर गाईज टोटली रजिस्ट्रेशन सेकंड राऊंडसाठी किती झाले माहिती आहे का? चार हजार दोनशे ब्याण्णव, चार हजार दोनशे ब्याण्णव B M S oblique B H M S किती रजिस्ट्रेशन झाले? चार हजार दोनशे ब्याण्णव विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे. लाईक पहिल्या राऊंडच्या तुलनेत पहिल्या राऊंडच्या तुलनेत सेकंड राऊंडला किती विद्यार्थ्यांनी नवीन रजिस्ट्रेशन केलेलं आहे? नऊशे सत्तावन्न. फक्त आणि फक्त नऊशे सत्तावन्न विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्यामुळे कट ऑफ खूप वाढणार. ठीक आहे, B M S B H M S साठी नऊशे सत्तावन्न विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये एक साधारणतः तीनशे एस एम एल चा फरक आलेला आहे, तीनशे साडेतीनशे एस एम एल चा फरक आलेला आहे. आलं लक्षात? ठीक आहे, त्यानंतर सेकंड राऊंडसाठी बी एम एस च्या सीट्स किती आहेत? सेकंड राऊंडसाठी नवीन कॉलेज मिळून तीनशे बहात्तर, फक्त आणि फक्त तीनशे बहात्तर सीट्स उरलेले आहेत बी एम एसच्या. यातल्या पंधरा जागा देखील मायनस होणार जर रत्नदीप कॉलेज आलं नाही तर, जे की येणार नाहीये, त्यामुळे सीट्स मायनस होणार. ठीक आहे, आणि बी एच एम एस साठी किती सीट्स आहेत? तीनशे एक, तीनशे एक टोटली एकोणपन्नास सॉरी अठ्ठेचाळीसच कॉलेज दाखवत आहे की पहिल्या राऊंडला छत्तीस होते, आता अठ्ठेचाळीसच कॉलेज दाखवत आहे. ठीक आहे, त्यानंतर सेकंड राऊंडचा कट ऑफ आहे ना तीनशे ऐंशी प्लस राहणार बरं का गाईज, कन्फर्म तीनशे ऐंशी प्लस राहणार. कारण काय आहे? कारण आहे सातशे सोळा विद्यार्थी आहेत ना सेकंड राऊंडसाठी अपग्रेडेशनला थांबलेले आहेत. किती? सातशे सोळा विद्यार्थी अपग्रेडेशनला थांबलेले आहेत आणि सीट्स उरलेले आहेत फक्त तीनशे बहात्तर, तीनशे बहात्तर सीट्स उरलेले आहेत. त्यामुळे तीनशे ऐंशीच्या पुढेच कट ऑफ राहणार, चारशे देखील राहू शकतो. आताच क्लिअर करतो तुम्हाला, ठीक आहे. त्यानंतर गाईज बीएमएस साठी प्रायव्हेटचे तीन नवीन कॉलेज आलेले आहेत. मी तुम्हाला पंच्याऐंशी टक्क्यामध्ये शेअर केलं होतं, आता जस्ट कॅज्युअली सांगतो तुम्हाला. तेहतीस ब्याण्णव श्रेयस आयुर्वेदिक कॉलेज छत्रपती संभाजीनगरचं कॉलेज आहे हे. त्यानंतर तेहतीस त्र्याण्णव गुरुमिश्री आयुर्वेदिक कॉलेज जालनाचं कॉलेज आहे. हे प्रॉपरली संभाजीनगरचे जे कॉलेज आहे ते प्रॉपर सिटीमध्ये आहे आणि हे कॉलेज आहे ना ग्रामीणमध्ये आहे. त्यानंतर एकतीस बावन्न शामराव पाटील आयुर्वेदिक कॉलेज हे सोलापूरचं कॉलेज आहे, हे देखील ग्रामीणमध्ये आहे. आणि एकतीस त्या एकतीस तेहतीस तुम्हाला आताच सांगितलं होतं रत्नदीपचं अहमदनगरचं कॉलेज आहे. हे कॉलेज सेकंड राऊंडला ऍड नव्हतं पंच्याऐंशी टक्क्यामध्ये, तर या ठिकाणी देखील ऍड होणार नाहीये, ऍड होणार नाहीये. त्यामुळे या ठिकाणी पंधरा टक्क्याच्या पंधरा जागा मायनस, म्हणजे तीनशे बहात्तर मधून आणखीन पंधरा जागा मायनस. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर काही गाईज काही नोट्स आहेत तुम्हाला क्लिअर करतो, काही नोट्स आहेत तुम्हाला क्लिअर करतो. I know me hopes देणार नाहीये कुणालाही, जे काय असेल क्लिअर असेल. ओके, फर्स्ट पहिली नोट, पंधरा टक्के बीएमएस, पंधरा टक्के बीएमएस सेकंड राऊंडचा कट ऑफ जो आहे ना, पंधरा टक्के बीएमएस आत्ताचा जो राऊंड आहे ना, सेकंड राऊंडचा कट ऑफ एक साधारणतः तीनशे ऐंशी ते चारशेच्या वरी राहणार, तीनशे ऐंशी ते चारशेच्या वरी राहणार. रिझन काय आहे? सीट्स कमी राहिलेले आहेत, फक्त सीट्स कमी आहेत, म्हणजेच तीनशे बहात्तर सीट्स राहिलेले आहेत नव्याचे, नव्याने बरं का, नव्याने. आणि अपग्रेडिंगसाठी किती विद्यार्थी वेटिंग वरती आहे? सातशे सोळा विद्यार्थी, सातशे सोळा. त्यामुळे आहे ना कट ऑफ हाय राहणार आहे. रिझन काय आहे? नऊशे सत्तावन्न नवीन विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. जाऊ दे, यापैकी पाचशे विद्यार्थी बीएमएस चे असतील, पाचशे विद्यार्थी तरी बीएमएस चे आले ना, त्यामुळे आहे ना चान्सेस खूप कमी आहेत की कट ऑफ खाली राहण्याचा. जे विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडला रजिस्ट्रेशन केले होते ते विद्यार्थी लकी होते. आता हा व्हिडिओ मी कशासाठी करत आहे, मॉर्निंगलाच मला एका विद्यार्थ्यांनी कमेंट केली होती, त्याला तीनशे पासष्ट मार्क होते. तो विद्यार्थी म्हणला की सर तुम्ही सांगितलं त्यामुळे मी रजिस्ट्रेशन केलं नाही आणि तुमच्यामुळे माझं वर्ष वाया जाणार आहे. वा, म्हणजे त्याला पन्नास हजार घालायचे नव्हते आणि माझ्यावरती ब्लेम करतो, तरी लागला पण नसता त्याचा नंबर. पण त्या विद्यार्थ्याचं म्हणणं तरी बघा ना कसं आहे की सर तुम्ही सांगितलं होतं म्हणून मी रजिस्ट्रेशन केलं नाही, पन्नास हजार तुमचे वेस्ट होऊ नये म्हणून मी सांगितलं होतं, तेवढं कॅज्युअली घ्यायची गरज नव्हती. जर तुम्हाला कॉन्फिडन्स होता तर करायचं ना, पण बावन्न हजाराचं रजिस्ट्रेशन करा, काय झालं तुम्हाला. त्यानंतर दुसरी नोट पहा, पंधरा टक्के private B M S B H M S, पंधरा टक्के private B M S B H M S, दोन ओनली दोन राऊंड होतात बरं का. ही जी काउन्सिलिंग आहे ना याचे फक्त दोन राऊंड होणार, जे की एक साधारणतः तेरा तारखेपर्यंत क्लिअर होणार, तेरा तारखेपर्यंत. ठीक आहे. त्यानंतर साधारणतः दहा ते तेरा तारखेपर्यंत सर्व क्लिअर होणार. त्यानंतर ज्या रिमेनिंग सीट्स राहतात, आता ह्यामध्ये सीट्स खूप उरतात बरं का गाईज, एक हजार अठ्ठ्याऐंशी जागा आहेत, एक हजार एकशे एकवीस टोटल सीट्स, यामधल्या खूप सीट शिल्लक राहतात, एक साधारणतः दोनशे अडीचशे त्या जागा आहेत ना रिमेनिंग जागा, त्यामधले काही विद्यार्थी ऍडमिशन कॅन्सल करणार, सीट सोडणार, त्याच्यातील त्या सीट ज्या आहेत त्या पंच्याऐंशी टक्के मध्ये जाणार. यावर्षी रूल काय आलेला आहे, एकोणीस दहा दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही ऍडमिशन कॅन्सल करू शकता. पहिल्या राऊंडचं कॉलेज भेटलं असेल किंवा सेकंड राऊंडचं, म्हणजे एकोणीसच्या आत जर तुम्ही कॅन्सल केलं तर तुमचे पन्नास हजार तुम्हाला वापस भेटून जातील. त्यामुळे हा प्लस पॉईंट आहे. त्यामुळे पंच्याऐंशी टक्केच्या विद्यार्थ्यांना चान्स इन्क्रीज होतात इकडच्या सीट झाल्या. लाईकली दोनशे ते तीनशे सीट्स इझी गाईज येतील, दोनशे ते तीनशे जागा इझी येतात, ते आता सांगतो तुम्हाला. ठीक आहे. त्यानंतर नोट तिसरी, हा फर्स्ट राऊंड रजिस्ट्रेशन स्टुडंट, हा पहिल्या राऊंडच्या ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे त्या विद्यार्थ्यांनी तीनशे ते तीनशे ऐंशीच्या आत त्यांना स्कोर आहे. किती? तीनशे ते तीनशे ऐंशीच्या त्यांना स्कोर आहे. त्यांना या राऊंडला कुठल्याही प्रकारचं कॉलेज भेटणार नाहीये. सेकंड राऊंडला कुठल्याही प्रकारचं कॉलेज भेटणार नाही. तीनशे ऐंशीच्या वरीच कट ऑफ राहणार, चारशेच्या वरीच कट ऑफ राहणार, कारण की तीनशे बहात्तर जागा आहेत. मी वारंवार तुम्हाला तेच सांगेल, तीनशे बहात्तर जागा उरलेल्या आहेत. ठीक आहे. आता नोट, रजिस्ट्रेशन केले होते काही विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडला रजिस्ट्रेशन केले होते, पण त्यांच्या त्यांच्या मनाने त्यांनी साधारणतः तीस ते चाळीस, जास्तीत जास्त पन्नास ऑप्शन टाकलेले आहेत, जेणेकरून त्यांचा कट ऑफ खाली आला नाहीये. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारचं पंच्याऐंशी टक्क्यामध्ये कॉलेज भेटलं नाहीये. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडसाठी रजिस्ट्रेशन केलं होतं त्यांना तीनशे ते तीनशे ऐंशीच्या आत होते, ते विद्यार्थी बी एम एस साठी प्रयत्न करत होते, त्यांना सेकंड राऊंडला कुठल्याही प्रकारचं कॉलेज भेटणार नाहीये. इव्हन तुम्ही आदित्य कॉलेज जरी टाकलं किंवा गोरक्ष कॉलेज जरी टाकलं, सर्वात लोवेस्ट कॉलेज जरी टाकलं तर चान्सेस खूप कमी आहे तुमचं यावेळी सेकंड राऊंडला सिलेक्शन होण्याचं. रिझन काय आहे, तीनशे बहात्तर पेक्षाही कमी सीट्स राहिलेल्या आहेत. ठीक आहे. त्यानंतर त्यानंतरचा नो नोट आहे का, फर्स्ट राऊंड रजिस्ट्रेशन स्टुडंट, हा पहिल्या राऊंडला ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे ते विद्यार्थी खूप लकी आहेत. रिझन काय आहे, पंच्याऐंशी टक्क्याचा कट ऑफ हाय गेलेला आहे, प्लस पंच्याऐंशी टक्केपेक्षा बेटर तुम्हाला कॉलेज पंधरा टक्क्यामध्ये भेटलेलं आहे. पंच्याऐंशी टक्केपेक्षा बेटर कॉलेज तुम्हाला पंधरा टक्क्यामध्ये भेटलेलं आहे, जे की विद्यार्थी आहेत तीनशे साठच्या पुढचे. किती? तीनशे साठच्या पुढचे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी पंधरा टक्क्यासाठी पहिल्या राऊंडला रजिस्ट्रेशन केले होते ते विद्यार्थी खूप लकी आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांनी मला कमेंट केली होती तीनशे पासष्ट वाला, मी त्याला कमेंटमध्ये देखील तेच विचारलं होतं, जर बाबा तुला करायचंच होतं तर पहिल्या राऊंडला करायला काय झालं, सेकंड राऊंडला कमेंट काहीही करून तुम्हाला काही होत नसतं, कारण की आमचं काम आहे तुम्हाला गायडन्स देणे, आम्ही फेअर गायडन्स करतो. तुम्हाला कमेंट काय करायचे ते करू शकतात, आम्हाला कुठल्याही फरक कुठल्याही प्रकारचा फरक पडत नाहीये, पण थोडासा विचार करून कमेंट द्यावी तुम्ही, आलं लक्षात? कारण की जशी कमेंट असेल तसं मी उत्तर देणार, मी काहीही करू शकत नाहीये. ठीक आहे, तुमची चूक आहे, तुम्हाला रजिस्ट्रेशन करायला पाहिजे होतं. आणि कट ऑफ पण खाली जाणार नाही, आता सांगतो तुम्हाला, तीनशे ते तीनशे ऐंशी ते चारशेच्या पुढेच राहणार. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी क्लिअर करेन ओनली तुमच्यासाठी, जे की तीनशे पासष्ट वाल्या विद्यार्थ्यांनी कमेंट केली होती. ठीक आहे, त्यानंतर त्यानंतर पहा पंधरा टक्के B M S B H M S पहिला राऊंड दुसरा राऊंड, हा पहिल्या राऊंड आणि दुसऱ्या राऊंडला तुम्हाला कॉलेज भेटलं, पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडला कॉलेज तुम्हाला भेटलं. इन केस जर तुम्हाला ते कॉलेज आवडलं नाहीये किंवा नाही पाहिजे तुम्हाला किंवा नाही पाहिजे तुम्हाला, तर तुम्ही एकोणीस दहा दोन हजार चोवीसच्या आत कॅन्सल करा. एकोणीस दहा दोन हजार चोवीसच्या आत तुम्ही कॅन्सल करा, तुमचे पन्नास हजार तुम्हाला वापस भेटून जातील आपली काउन्सिलिंग संपल्यानंतर. ठीक आहे, आलं लक्षात, समजलं तुम्हाला? पण पण काय आहे, जर तुम्ही पंधरा टक्क्याची सीट सोडली, जर तुम्ही पंधरा टक्क्याची सीट सोडली तर पंच्याऐंशी टक्क्यामध्ये तुम्हाला आहे ना रँक सत्तर, आपल्या यादीमध्ये जी सत्तरच्या पुढचे जे कॉलेज आहेत, सत्तर टू नव्वद कॉलेज, सत्तर ते नव्वद कॉलेज जे की ग्रामीणमध्ये आहेत, त्याला काही ॲव्हरेजमध्ये नाही आहे, काही नाही आहे, ते तुम्हाला कॉलेज भेटतील पंच्याऐंशी टक्क्यामध्ये, जेणेकरून तुम्हाला नंतर समजेल पंधरा टक्क्याची सीट तुम्ही का सोडली. त्यामुळे पंधरा टक्क्याची सीट सोडत असाल तर विचार करून सोडा, कारण की पंच्याऐंशी मध्ये पण एक साधारणतः तीन हजार दोनशे बी एम एसच्या जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, तीन हजार दोनशे प्रायव्हेट बी एम एसच्या, त्यामधले तीस कॉलेज खूप खालच्या थराचे आहेत, तुम्हाला ते पाहिजे असतील तर पंधरा टक्क्याची सीट सोडा, जे की तुम्हाला पंधरा टक्क्यामध्ये जे कॉलेज भेटलेलं आहे एक ते पन्नासच्या रेंजमध्ये भेटलेलं आहे, किती, एक ते पन्नासच्या रेंजमध्ये, आणि तुम्हाला ते कॉलेज सोडून पंच्याऐंशी मधलं पाहिजे सत्तर ते नव्वदच्या रेंजमधले, तर कॅन्सल करा आणि घ्या ऍडमिशन. ठीक आहे, तुमचं डिसिजन राहील. त्यानंतर गाईज ऑप्शन फॉर्म, आता प्रोसेस काय आहे पंधरा टक्क्याची आपण ते डिस्कस करू. ठीक आहे, ऑप्शन फॉर्मची प्रोसेस काय आहे, दोन दहा दोन हजार चोवीस, दोन दहा दोन हजार चोवीस, चार ते चार दहा दोन हजार चोवीस सकाळी बारा पर्यंत का काही, सकाळी बारा, सकाळी बारा पर्यंत, चार दहा दोन हजार चोवीस सकाळी बारा पर्यंत तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचे आहे. दोन दुसऱ्या बी एम एस असेल किंवा बी एच एम एस असेल, सेकंड राऊंडचे ऑप्शन फॉर्म तुम्हाला चार दहा दोन हजार चोवीस दुपारी साडेबारा पर्यंत तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचा आहे, कारण की यादी संध्याकाळी लागणार आहे. ठीक आहे, त्यानंतर ऍडमिशनची डेट पाच दहा दोन हजार चोवीस ते नऊ दहा दोन हजार चोवीस, पाच दहा ते नऊ दहा दोन हजार चोवीस दुपारी सहा पर्यंत तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे. दुपारी सहा पर्यंत तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे. त्यानंतर नोटा, शेवटच्या नोट्स आहेत दोन. तीनशे ऐंशी प्लस जे तीनशे ऐंशी प्लसचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी तीस चाळीस पन्नास साठ, तीस चाळीस पन्नास साठ असे ऑप्शन्स टाकावे तुमच्या तुमच्या मनाने. सेट मॅट्रिक्स पाहून, जे आपली पंधरा टक्क्याची सेट मॅट्रिक्स आलेली आहे ना, ते पाहून तुम्ही ऑप्शन्स टाकावे. ठीक आहे. तीनशे ऐंशीच्या खालच्या विद्यार्थ्यांनी सर्व ऑप्शन टाकले तरी चालतील. लकीली तुम्हाला कॉलेज भेटलं तर घ्या, नाहीतर मग पन्नास हजार आपले आपले वापस भेटतात. त्यामुळे सेट मॅट्रिक्स पाहून ऑप्शन टाका तीनशे ऐंशीच्या विद्यार्थ्यांनी तीस चाळीस पन्नास. मी कट ऑफ देखील पहिल्या राऊंडचा पाठवलेला आहे, तो कट ऑफ पाहून डिसिजन घ्या तुम्हाला कोणतं कॉलेज टाकायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर इफ तुम्हाला अलॉटेड झालं, आता समजा तुम्हाला अलॉट झालं, तर यामध्ये आता ही आयडिया काय, तीस ते साठच्या तुम्ही ऑप्शन टाकले, तीस चाळीस पन्नास साठ, तुम्हाला जेवढे ऑप्शन टाकले टाकले तुम्ही, ठीक आहे, उगा टाकून द्या, रजिस्ट्रेशन केलेलं आहे. पण तुम्हाला बाय चान्स एखादं कॉलेज भेटलं, तुम्ही साठ ऑप्शन टाकले किंवा चाळीस ऑप्शन टाकले किंवा पन्नास ऑप्शन टाकले, यामध्ये तुम्हाला आता एखादं कॉलेज भेटलं पण ते तुम्हाला नको आहे, ते आवडलं नसेल तर तुम्ही कॅन्सल करा ना, तुम्ही कॅन्सल करा एकोणीस तारखेच्या आत. त्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम पण नाहीये, कारण की तुम्हाला कॉलेज भेटते का बघा ना, तुम्ही प्रयत्न करा. जर तुम्हाला ते कॉलेज आवडलं तर ऍडमिशन कन्फर्म करा, आणि जर नाही आवडलं तर कॅन्सलेशन फॉर्म भरून टाका, तुमचे तुमचे पैसे तुम्हाला वापस येतील. पण ऍडमिशन एकोणीस दहा दोन हजार चोवीसच्या आतच कॅन्सल करावी लागेल. ठीक आहे. त्यानंतर दुसरं नोट, हा शेवटची note, first round allotted college. हा पहिल्या राऊंडला कॉलेज अलॉट झालेला आहे, पहिल्या राऊंडला बरं का, पहिल्या राऊंडला कॉलेज अलॉट झालेला आहे. कोणत्या विद्यार्थ्यांना? तीनशे साठ ते चारशेच्या आतल्या विद्यार्थ्यांना, तीनशे साठ ते चारशेच्या आतल्या विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट झालेला आहे पहिल्या राऊंडला. तर या विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडला कॉलेज भेटण्याचे चान्सेस नाहीयेत, सेकंड राऊंडला कॉलेज भेटण्याचे चान्सेस नाहीयेत, अपग्रेड होण्याचे चान्सेस नाहीयेत. रिझन काय आहे? ओनली तीनशे बहात्तर सीट्स राहिलेले आहेत. जर तुम्हाला अपग्रेड झालं तर तुमच्यासारखं कोणी लकी नाहीये, जर नाही अपग्रेड झालं तर पहिल्याच राऊंडचं तुम्हाला कॉलेज राहील आणि ते तुम्ही ऍडमिशन कन्फर्म करून टाकू शकता कॉलेज पाहून. ठीक आहे. त्यानंतर रिमेनिंग सीट्स जे आहेत ते आपल्या पंच्याऐंशी टक्क्याला येतील. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा, सर तुम्हाला बोलायचं आहे तुम्ही मला कॉल करा. ठीक आहे. आणि कमेंटमध्ये विचारा M B B S, B M S, B H M S, B D S बद्दल तुम्हाला जी काही क्युरी असेल तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, पण सर्व डिटेल्स टाका बरं का. त्यामध्ये तुमचं, अ, तुमचं एस एम एल, तुमचा स्कोअर, तुमची कॅटेगरी, मेल फिमेल हे सर्व टाका. त्यानुसार मी तुम्हाला सांगेल की एम बी बी एसची पोझिशन काय आहे, बी डी एसची काय आहे, B M S government, B M S private, सर्व फेअर तुम्हाला सांगेल. ठीक आहे. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.